जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
छत्रपती शिवाजी महाराज चौक शहापूर ते तारदाळ नाका तसेच समाज मंदिर ते म्हसोबा मंदिर या रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम खात्याच्या उदासीनतेमुळे गेल्या सहा ते आठ महिन्यांपासून अर्धवट अवस्थेत आहे. या निष्काळजीपणामुळे नागरिकांना दररोज प्रचंड त्रास सहन करावा लागत असून वाहतुकीची परिस्थिती बिकट झाली आहे. रस्त्यावर खड्डे, धूळ आणि चिखलामुळे नागरिक, विद्यार्थी व वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नागरिकांच्या जीवाशी खेळ केला जातोय. या विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. युवासेना शहर समन्वयक रतन वाझे यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम खात्याचा अभियंता शिवाजी पाटील यांना निवेदन देण्यात आलं असून तात्काळ दोनही रस्त्यांची कामं सुरू करून वेळेत पूर्ण करा, अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकण्यात येईल असा ठाम इशारा देण्यात आला. समाज मंदिर ते म्हसोबा मंदिर या रस्त्यावर अद्यापही सिलकोट आणि कार्पेट टाकणं बाकी असल्याने रस्ता पुन्हा खराब होऊ लागलाय. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तारदाळ नाका या मुख्य मार्गावरील अर्धवट कामामुळे जनतेचा रोष वाढत असून प्रशासनाने आता जागं व्हावं, अन्यथा शिवसेना जनतेचा आवाज रस्त्यावर उतरून बुलंद करेल असा इशारा युवासेना शहर समन्वयक रतन वाझे यांनी दिला. या रस्त्याचे मक्तेदार मयूर भोसले यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून तात्काळ काम सुरू करण्यास सांगण्यात आलं असल्याचंही वाझे यांनी स्पष्ट केलं. निवेदन देतेवेळी सहाय्यक अभियंता गुरव, युवासेना शहर समन्वयक रतन वाझे, हिंदू खाटीक समाजाचे इचलकरंजी शहर अध्यक्ष संतोष काळगे, कुबेर लाटवडे, प्रथमेश भस्मे, श्रेणिक तेली आदी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.